जीर्ण जिल्हा परिषद शाळा इमारत, धास्तावलेले नागरिक आणि व्यावसायिक. नवापूर शहरातील 100 वर्षाहून जुनी जिल्हा परिषद शाळेची इमारत सध्या अत्यंत पडक्या अवस्थेत आहे. या इमारतीभोवती नागरिकांची वस्ती असून अनेक छोट्या व्यावसायिकांची दुकाने देखील याच परिसरात आहेत, ज्यात सोनारांच्या दुकानाचाही समावेश आहे. ही जीर्ण इमारत कधीही कोसळू शकते अशी भीती नागरिकांमध्ये आणि व्यावसायिकांमध्ये आहे. यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता असल्याने प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. स्थानिक नागरिक आणि व्यावसायिकांची प्रमुख मागणी आहे की या धोकादायक इमारतीचे एकतर नवीन बांधकाम करावे किंवा तिला जमीनदोस्त करावे. कोणत्याही अप्रिय घटनेपूर्वी प्रशासनाने तातडीने यावर उपाययोजना करावी अशी त्यांची अपेक्षा आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.